शिवशंभूचे सुंदर असे गीत. स्वप्न असून तो जागा झाला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. स्वप्न असून तो जागा झाला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. श्रावण महिन्यात ऐकले पुराण, झोपी गेले हो शेषनारायण. श्रावण महिन्यात ऐकले पुराण, झोपी गेले हो शेषनारायण. वाह बेलपान हो शंकराला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. वाह बेलपान हो शंकराला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. श्रावण महिन्यात ऐकली कहाणी, मागे बाण पुढे धावे हरणी. श्रावण महिन्यात ऐकली कहाणी, मागे बाण पुढे धावे हरणी. वचन दिले होत्या पारद्याला, वचन दिले होत्या पारद्याला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. नाद डमरूचा कानी ऐकू आला. बाळा होती रे मला घाई, धावून येईन मग तुला घेईन. बाळा होती रे मला घाई, धावून येईन मग तुला घेईन. दास तुकड्या सांग तिला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. दास तुकड्या संग तिला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. धन्यवाद.